नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहोत विसापूरकडे. सोबत आहे आपले आपटेचे पाणी आणि फुले वगैरे पोरं घेऊन गेलेली आहे पुढं. तर आज गडपूजन आणि मारुती मंदिरात ही पूजा होणार आहे. तर जाताना प्रवास बघू आणि सुंदर असं वातावरण क्रिएट झालं आहे सगळीकडे, फुले वगैरे. अभि आणि मी निघालो आहोत नेहमीप्रमाणे लेट पण थेट. बाकीची पूर्ण मंडळी आपली पुढे गेलेली आहे आणि काही कारणास्तव आम्ही लेट झालेलो आहे, पण आपल्या बुलेटमुळे आपण अगदी फास्ट पोहोचणार आहोत. तर वातावरण हे सुंदर, आज कुठेतरी फिरण्याचाही प्लॅन केला जाईल असं मला वाटतंय. विसापूर गडावर पण जायचं, तर पुढे कंटिन्यू बनत राहतो मी आमच्यासोबत. सुंदर अशी ढगांची छबी निर्माण झालेली सगळीकडे.
म्हणजे आपण काय वाईट आहे.
आता खिंड आपण क्रॉस केलेली आहे आणि थोड्याच वेळात आपण पवनानगरमध्ये जाणार आहोत. वातावरण अगदी क्लिअर झालेलं आहे. समोर दिसतंय विसापूर, लोहगड, इकडे तुंग, याच बाजूला तिकोणा दिसतोय, मागे मोरगिरी दिसतोय. आणि आता विसापूरवर आपल्याला जायचंय आणि तिथूनही तुम्हाला अच्छे नजारे पाहायला मिळतील. खूप दिवसानंतर पवन मावळात आलेलो आहे. खूप दिवस म्हणजे एक दोन महिने पकडा, म्हणजे खूप दिवस म्हणजे एक दोन महिने असतात. समोर जायचे आपल्याला इकडे. इकडे दिसते भाद्राच पठार आणि इकडे विसापूर. खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे विसापूर. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूने अगदी हिरवळसर सगळी सोनकीची फुलं उमललेली आहे. सुंदर असा रोड, एक बेटर व्ह्यू तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू आपण.
रस्ता अजूनही सुकलेला नाही आहे, कारण इकडे कंटिन्यू पाऊस चालू असतो, धुके सारखं असतं, त्यामुळे वेळेतच आपण पोचलोय. पण आता या चिखलामुळे आपल्याला थोडासा उशीर होणार आहे, नाही तर डायरेक्ट गाडीवरती गेली असती मंदिरापर्यंत. अजून जानेवारी महिन्यापर्यंत काय गाडीवर जाऊ शकत नाही आहे, नाही, त्यामुळे खालीच गाडी पार्क करून वर जायचं. यावेळेस जास्त पावसाची वाट लागली नाही, कारण की जेसीबीने आपण रस्ता तयार केला होता, नाही तर पूर्ण माती वाहून येते खाली. पावसामुळे फक्त या रोडची वाट लागलेली आहे, कारण की वरती तो धबधबा वाहतो, तो डायरेक्ट या रस्त्याच्या दिशेनेच वळण घेतो, त्यामुळे पूर्ण ही माती वाहून गेली खाली. ती आपली प्रिंट आहे अशीच आहे, त्याला थोडं कलर काम करायचं आपलं राहून गेलं होतं. येऊन पोचलोय मंदिरापाशी, डायरेक्ट गार्डन तयार झाले, पोरांची तयारी चालू आहे. कधी आणणार आहे गाडी? ही तयारी चालू झालेली आहे आपली, पाठीला वगैरे हार घालतात.
अरे यांनी अडकून कोण?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गौरा तुझ गौरी कुमार.
पाया पडे पाया पडे. राम राम.
आता पलटी करा, पलटी पलटी करा, पलटी. आपण गडावरच निघालो आहोत. जो गडावर पायऱ्यांपाशी जो मारुती आहे तिथे. आणि घरी पण आपल्याला आटपायचं. आता वर जाता आलं तर पाहूया काय होतं. की चिचरड्याची भाजी आलेली आहे आणि हे तोडून पूर्ण झाड भरलेलं आहे चिचरड्याने. गोटू ये, गोटू गोटू. आणि अगदी दहा मिनिटात आपण येऊन पोचलोय. आणि पायऱ्यांवरून अजूनही पाणी वाहताना. आणि सगळ्यांनी प्रसाद वाटून घ्या. येऊन पोचले आपण गडावरती. आणि इथून सुंदर असं वातावरण क्रिएट झालेलं आहे. आणि गोटूराम आपल्यासोबत. आणि पाठीमागे खूप सुंदर असं सीन. तोफेपाशी येऊन पोचलोय. आणि ही तोफ एक चार वर्षापूर्वी खाली सापडली होती. नंतर तिला वर आणण्यात आलं व ही तयार करण्यात आलेलं आहे. तर आपल्याला एक पुष्करणी पाहायला मिळते. महादेव मंदिरामध्ये आपण आलेलो आहे आता.
सगळ्यात पहिलं हत्तीच्या पोरासंग आलो होतो, त्याला घेऊन होतो मी किल्ल्यावर. ए, सगळ्यात पहिला फोन घेतला तो इथं आलो होतो आपण पंधरा ऑगस्टला.
ते नागाची आणि गणपतीची मूर्ती कोरलेली आहे.
सव्वीस जानेवारीला इथंच काढले होते पहिले फोटो आणि नंतर तिकडे काढले. व्हिडिओ व्हिडिओ इकडून आलो होतो आपण.
थोडस रिलॅक्स व्हा.
राहुल, एक किल्ला नाशिकला भारी आहे. चालेल चालेल चालेल.
मोठ्याला किल्ला.
चालेल मुले.
हर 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 हर.
त्याला वाट कोणती, कोणत्या वाटेत जायचं, कुठं जायचंय?
आपण आता गडाच्या उत्तर आणि दक्षिण बाजूस आहे. उत्तर आणि दक्षिण बाजूस या वास्तू पाहायला मिळतात.
गडाच्या बोळात साप गेला दोरा.
येऊन पोहोचले आपण जो टाकी मारुती कोरलेला आहे त्या ठिकाणी.
जास्त नाही, कमरे इतकं पण
हे काय खाली दिसतंय
इकडे दिसत नाही बघ. दोघी तर पायऱ्या इथून उतरायला हे बघ. हा.
हार घातलाय मला याच्यावर समजून.
खूप जोरात असा पाऊस आलेला आहे पाठीमागे आणि धावपळ ही सुरू झालेली आहे. आता आपल्याला आश्रय शोधायचा आहे पटकन. चला घरात, पक्का मोठा पाऊस आला. अरे घराला छप्पर आहे का? घराला छप्पर. खूप मोठा पाऊस आलेला आहे. पावसाने थोडी आपली धावपळ केली होती, तरी आता थोडा थोडा पाऊस चालू आहे. या साईडला पूर्ण जोरात पाऊस आहे. इकडे थोडं थोडं डोंगर दिसतात तुम्हाला. परतीच्या मार्गावर आपण परत संध्याकाळी काय प्लॅन आहे बघू. लोणावळ्यात जायचं आपल्याला.
आधी जा, बाजू आधी जा.
आणि चिचारडी तोडताना पिशवी भरून इथं चिचारडी काढण्यात आलेली आणि वरती गाडी नेल्याचा परिणाम. दसऱ्याच्या शुभेच्छा.
दर.
खंडू पुढे
ए, टोपी लय खोकला.
खंडू भाऊ.